माथेले सरांनी कॉल केला आणि योगायोग समजा काय समजायचं कोणास ठाऊक, दोन मिनिटाच्या अंतरावरच मी त्या ठिकाणी होतो आणि आज शाळेमध्ये येण्याचा योग आला. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना आनंदाचं झाड म्हणून ओळखले जातं, आपण पाहतो की आपल्या दारामध्ये शाळेमध्ये एवढे सुंदर सुंदर झाडं येतं. आपल्याला झाडं आवडतं, त्या झाडाला वेगवेगळे फुलं, वेगवेगळे पानं, फांद्या खूप फुटलेल्या असतात, बरोबर आहे. तसा जीवनामध्ये वाचनानं कशा पद्धतीनं आनंद प्राप्त होतो, माणसाचं जीवन कशा पद्धतीनं फुलतं, याचं खूप छान उदाहरण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये युवराज माने सर या नावानं या ठिकाणी आहे. अतिशय छान गुरुजी तू मला आवडला. त्यानंतर पुस्तकावर प्रेम करणारी मुलं, हा गुरुजींवर प्रेम करणारी मुलं, अशा अनेक पुस्तकं या ठिकाणी सरांनी निर्माण केलेली आहेत आणि गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम सर या ठिकाणी करत आहेत. त्याचबरोबर सरांच्या घरी गेल्याच्या नंतर सरांच्या घरामध्ये कॉट नाही बसायला, म्हणजे चांगला हे ते, पण घरामध्ये एवढे मोठे पुस्तकाचे कपाट आहेत, त्या पुस्तकाच्या कपाटामध्ये भयानक भरपूर अशा प्रकारचं साहित्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला खूप मोठं प सेलूमध्ये खूप मोठं पुस्तकाचं संग्रहालय म्हणून सरांचं घर त्या ठिकाणी ओळखल्या जातं. आणि मला खूप आनंद होतो की सर त्या सेलूतल्या वाचनालयात एवढी पुस्तकं नाही तेवढे सरांच्या घरामध्ये पुस्तकं येतं. आणि त्या पुस्तकाचं एक छोटंसं रोपटं सरांनी आज आपल्या शाळेला एवढी पुस्तकं देऊन या ठिकाणी लावलेलं आहे. नक्कीच हे रोपटं भविष्यामध्ये खूप मोठं या ठिकाणी झाड तयार होईल आणि एक वाचन क्षेत्रामध्ये कोल्हावाडीची शाळा सर लवकरच उदयाला येईल. आपण पाहतोय की चाळीस ते बेचाळीस दिवसामध्ये शाळेचं पूर्णपणे रंगरूप पलटवणारं हे जोडपं आज या शाळेमध्ये काम करत आहे. आणखी एका वर्षानंतर आदरणीय दत्ता वारे सर असतील, जालिंदर नगरची जी शाळा आहे त्या धर्तीवर या शाळेचं सुद्धा खूप मोठं या ठिकाणी काम होणार आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला आदर्श ठरणारी ही एक शाळा लवकरच या ठिकाणी तयार होणार आहे. म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आदरणीय माने सर आले आणि सर्व मुलांसोबत छान पद्धतीनं या ठिकाणी संवाद साधला, त्याबद्दल शाळेच्या वतीनं, गावाच्या वतीनं आदरणीय माने सरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आणि खऱ्या अर्थानं हे काम कधी होऊ शकतं, जेव्हा एखाद्याच्या पाठीवर मुख्याध्यापकाची थाप असते, मुख्याध्यापकाची साथ असते, तेव्हाच हे काम होऊ शकतं. म्हणून प्रत्येक क्षणाला सरांना कोणतंही काम या ठिकाणी करू देण्यासाठी परावृत्त करणारे, मनोबल वाढवणारे आणि सतत साथ असणारे जे मुख्याध्यापक आहेत आदरणीय करीम सर, या ठिकाणी आपण सुद्धा आलात गावाच्या वतीनं सर या ठिकाणी आपलं मनपूर्वक स्वागत आणि आभार. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी शाळेतील मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, सांस्कृतिक मंत्री, परिपाठ मंत्री, सर्व मंत्री या ठिकाणी आले आणि तुम्हाला छान पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करून दाखवल्या.
चला, ऐका नाही, ऐका ऐका जरा.
नवीन काहीतरी तुम्हाला पाहायला मिळालं. सर, नक्कीच पुढल्या वर्षी याच धर्तीवर ही सुद्धा मुलं तुम्हाला पाहायला मिळतील अशा प्रकारची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि या कार्यक्रमाला शेवटी का होईना शेवटी का होईना येऊन उपस्थिती लावली आपल्या गावचे शिक्षणप्रेमी नागरिक विजूभैया. असंच आपण शाळेत येत जा. शाळेला जर काही कमी जास्त झालं तर सरांना या ठिकाणी सांगत जा आणि सरांना मदत करत जा, अशा प्रकारची या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे. आपण सर्वजण आलात, शांत चित्तानं हा कार्यक्रम ऐकून घेतला. सर्वांचं या ठिकाणी मुलांचं स्वागत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी.
आज आजच्या.